रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. मी न जानकी शापित नारी, मी न अहिल्या राजकुमारी, दीन रानटी वेडी शबरी, वेडी शबरी. तुझ्या पदांचे अखंड चिंतन, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, ही माझी साधना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. पतित पावना श्री रघुनाथा, एकदा तरी ये जाता जाता, पाहिन पूजिन टेकिन माथा, पाहिन पूजिन टेकिन माथा. तोच स्वर्ग मज इथेच भेटेल, तोच स्वर्ग मज इथेच भेटेल, पुरेपणा जीवना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना.
नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अहो, ज्या शबरीने रामाची कित्येक वर्ष वाट पाहिली, मातंग ऋषींनी त्यांची खूप चांगल्या प्रकारे सेवा केल्यामुळे शबरी ही भिल्ल जातीची होती, तरी तिला असा आशीर्वाद दिला होता की तुला हे आयुष्य संपण्याच्या अगोदर रघुनाथ भेट देतील, साक्षात रामाची भेट होईल. तर तिने वयाच्या तेराव्या वर्षापासून तर म्हातारपणापर्यंत ज्या रामाची वाट पाहिली त्या रघुनंदाने तिला खरोखर एक दिवस भेट दिली. आपल्याला ही सर्वांनाच कहाणी माहीत आहे. गौतम ऋषीची पत्नी जी शिळा होऊन पडली होती, तिचा नुसत्या एका पायाच्या स्पर्शाने आपल्या रामरायाने उद्धार केला. अशा ह्या रामरायाची रामरक्षा वाचल्याने आपल्या आयुष्यात काय फळ मिळणार आहे आणि आपल्या आयुष्याचं कसं कल्याण होणार आहे ते आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर तुम्ही आजपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आता आपण बघूया रामरक्षा स्तोत्र वाचल्याचे फायदे. तर बघा, रामरक्षा स्तोत्र हे भगवान श्रीरामाचे स्तुतीपर आणि संरक्षण करणारे एक अत्यंत प्रभावी व शक्तिशाली स्तोत्र आहे. परंतु याचे रचनाकार कोण आहेत बऱ्याच लोकांना माहीत नसेल, तर बुध कौशिक ऋषी आहेत. असे मानले जाते की भगवान शंकरांनी स्वप्नात त्यांना हे स्तोत्र सांगितले आणि त्यांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन त्यांनी हे आपल्या जनकल्याणासाठी संकलित केले आहे. तर ही रामरक्षा स्तोत्र पाठ करण्याचे महत्त्व बघा. सर्व प्रकारच्या संकटापासून रक्षण होते जर आपल्या घरात रोज रामरक्षेचा पाठ झाला. आणि आवर्जून आपण आपल्या मुलांना लहानपणापासूनच रामरक्षा स्तोत्र वाचण्यासाठी प्रवृत्त केले पाहिजे, कारण त्यांना त्यांच्या भावी आयुष्यात तशी सवय लागून जाते.
मनशांती आणि आत्मविश्वास वाढतो. बघा, कोणी जर कोणत्या कारणाने त्यांचा आत्मविश्वास कमी झालेला असेल, मन खचलेलं असेल, तर ही रामरक्षा याची नक्की पाठ करायला पाहिजे. शत्रूंचा नाश होतो आणि नकारात्मकता ऊर्जा नकारात्मक ऊर्जा दूर होते. कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती निर्माण होते. आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. या रामरक्षेच्या स्तोत्राच्या पाठाने खूप खूप असे घरात फायदे होतात. आणि साक्षात आपले रामराय म्हणजे श्री विष्णूंचा अवतार आहेत. तर आपल्या घरात जर आपण हे पाठ केले तर आपोआप आपल्या घरात ज्या काही अडचणी असतील, जी काही दरिद्रता असेल, कोणाचं काम होत नसेल, आपल्या मुलांच्या पतीच्या आयुष्यात अडथळे निर्माण होत असतील कोणत्या कारणाने, त्यांची प्रगती थांबली असेल, तर रोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी जर तुम्ही याचा पाठ केला घरात तर आपल्या बऱ्याचशा समस्या या पाठाने दूर होणार आहेत. म्हणून आपल्या घरात हा पाठ रोज व्हावा एवढंच सांगणार होते मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब तर मी आधीच सांगितलेलं आहे. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.